सुटला सुटला ओम ज्वेलर्स आयोजित मायणीकरांच्या मैदानातला दुसरा सेमी आणि दुसऱ्या सेमीत एक गाडी बाद झाली आणि इकडे आता चौघांच्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? आड्याल मुरलीला रायफल आणि पड्याल लाडू. चालू शिदनचा गुलालाचा बेताज बादशाह जाईल त्या मैदानात गुलालाला पात्र ठरतोय. वाजवा वाजवा एक कानपाडी चांगली. आता बैलानं कुठलं नक्की शिंग घातलं असतं आणि कुठं घातलं असतं कळलं असतं का? पाणी सुद्धा मागायला आलं नसतं त्याला. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. आज क्रमांक पाच व धावलेली गाडी वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती जर्ज खेड शिवापूर बाहुली रायफल आणि लाडू ही गाडी फायनल साठी पाच ठरली. आणि तास क्रमांक चार व धावलेली गाडी मायाका बिरोबा प्रसन्न आरोही पंकज घाटगे सिरसोडी मामा भाच्या जुगलबंदी चाकोरेकरांचा सुंदर आणि रायफल ही गाडी क्वार्टर फायनल साठी पाच ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्राच्या पार्वती खेड शहापूरकरांचा रायफल पळाला माऊलीकरांचा आणि त्याजोडी डावीला पळाला राजेंद्र गाडी भोपर्डी भरत चव्हाण कुमटे यांचा ठिकाणी लाडू पळाला. सुंदर गाडी फायनलला बाद केली सोमाडावर तरडपकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली अरे पंकज गाडगे सिरसवडी, विजय गाडगे फौजे शिरसवडीकरांची रायफल आणि मामाच्या जुगलबंदी चाकोरेकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
या.